अगं ग ग मेलं वाटतं. स्वीटीचं लक्ष बघ,
झिडका बघ काय.
स्वीटीचं लक्ष बघ,
उठ, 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 उठ.
मेलं का?
बस.
हा
तिकडे तिकडे.
मग याला काय बोलता तुम्ही?
हे बघ.
बघू इकडे काय बोलता माहिती आहे का मला?
इथं
माहिती आहे, लाली.
लाली आहे ती, लाली.
का तर लाल आहे म्हणून कुणी शिकवलंय? स्वीटीकडे दे तिला, वास घेऊ दे ती एकदा ती बघ
तिचं तोंड बघ ना. बघ मी सांगते.
काय करते, काय करते बघू ना ती.
जांभळा.
तोंड बंद ठेव, तोंड बंद ठेव, एकदम बंद. खाली बस, खाली बस, खाली बस,
स्वीटी खाली बसा.
त्या पंखाला लागला.
खाली बस. हम्म.
ए अरे चावल नाकाला.
नाक धरला. बस तर खाली दोन मिनिटं बस ना मेरे.
नाही चावणार गे, गोष्टीची याच्याच नाही आम्ही. गप ना,
अरे नाही चावत ते, तुम्ही
अरे नको गप ना. चावत तुला माहित
चावला बिला तर नको.
येडे आहेत का?
का मला माहित.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनात स्वागत आहे. कसे आहात सगळे? सकाळचे वाजले सव्वा नऊ झालेले आहेत. माझं आज आंघोळ वगैरे काही नाही आवडले. आता मी चालले आंघोळीला. त्याआधी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते, किती सुंदर आहे, मस्त बाहेरचं वातावरण बघा. पाऊस पडून गेल्याच्या नंतर किती छान वाटतंय, मस्त. ऊन पण खूप सुंदर हलकं हलकंसं ऊन पडलेलं आहे, छान मस्त आणि छान वाटतंय आज थोडंसं. आज ॲक्च्युली मी आंघोळ लेट करणार आहे असं ठरलेलं आहे, कारण मला ते तुम्हाला म्हटलं झाड लावायचं आहे मला त्या ह्याच्यामध्ये, तर सगळे हात वगैरे सगळे मातीचे होणार आहेत, त्याच्यासाठी मी थोडी लेट आंघोळ करणार आहे असं ठरवलं आहे. बघू आता, कारण ते गा पूर्ण करेपर्यंत, आणि ते कधी करणार करावं लागेल, आत्ता तर लगेच करता येणार नाही आहे, कारण मला नाश्ता बनवून घेते हे, तेवढा नाश्ता बनवेपर्यंत हे येतील. आणि मग हे यांचा नाश्ता, आमचा सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला त्याच्यानंतर मी ते करेल आणि नंतर मग आंघोळीकडे जाईल, कारण नाही तर मग सगळे हात मग हात वगैरे तर खराब होतीलच पूर्ण, नाही तर मग पूर्ण खराब होईल. तर माती सगळी ह्या कुंड्यांमधले सगळी मला माती काढायची आहे, एक झाड मला ट्रान्सफर करायचं आहे, असं काहीतरी करायचं आहे. बघू आता, त्यातली माती काढायची आहे, त्यांचं खत टाकायचं आहे, तेवढं सगळं काम करायला सगळी खराब होऊन जाईल. त्यासाठी मी आंघोळ नंतर करेल थोड्या उशिराने. पहिल्यांदा आपण नाश्ता करून घेऊया आज. नाही का, ते जर काम करणं पण गरजेचं आहे, कारण माती माती चेंज केली पाहिजे मला पावसाळ्यामध्ये. काय झालं माहिती माझं, ते कुंड्यांमध्ये ना मी माती गेल्या वेळेला भरलेली होती ना, तर ती कट टू कट भरली आहे, त्याच्यामुळे मी पाणी टाकलं ना तर ते पाणी सगळं बाहेर येतं, त्या पा मातीमध्ये झिरत पा झिरतच नाही, म्हणजे पाझरत नाही आतमध्ये, मातीमध्ये जात खाली जातच नाही आहे झाडांमध्ये. मी पाणी टाकलं का लगेच खाली जाते, म्हणजे खाली सांडते पाणी. त्याच्यामुळे मला थोडं थोडं हलकी हलकीशी माती लूज लूज करायची त्यांची. बघू आता, ते चाललं आहे माझ्या डोक्यामध्ये, कारण ते पाणी साठून राहतं आहे ना, इथे एक झाड आहे, ते झाडाचं काय आलं माहिती आहे, पाणी टाकलं ना त्याचं पाणी साठवून राहतं त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे ना अशी ग्रीन आपले काय बोलतात त्याला, शेवाळ शेवाळ झाली अशी. तर ती मला सगळी क्लीन करायची आहे. ते सगळं मला क्लीन करायचं आहे. म्हणजे आज थोडं आज लेटनी आंघोळ करायची असं ठरलं आहे, बघू आता. आणि आता वाजले सव्वा नऊ, नाश्ता बनवेपर्यंत इथे छान माझ्यासाठी झोपलेली आहे, बरं वाटतंय तिला आता आज. आणि सगळं आवरेपर्यंत म्हणजे थोडासा वेळच होईल नाश्ता वगैरे बनवेपर्यंत ना हे करेपर्यंत, म्हणजे तिथपर्यंत आपण नाश्ता बनवून घेऊ, जेवून घेऊ, त्यांना हे आले का नाश्ता वगैरे करून घेऊ आणि नंतर पुढच्या कामाकडे वळूया. हे बघा, ह्या झाडाला ना अशी ना ग्रीन ग्रीन हे पडलेलं आहे. पाणी माझं साठ साठूनच राहतं ह्याच्यामध्ये, तरी पण मी अशी एक काठी आहे, त्या काठीने सगळी वाच कर वाकरलं असं, तरी पण ती काही माती हे होत नाही. तर ही सगळी मी माती काढेल, हलकाच्या हलका ते झाड मी एकत कशा तरी हो हे करेल. याच्यामध्ये बघा दिसतात हे काहीतरी बोलतात ना त्यांना, विसरली. तर हलकी माती करेल आणि मग हे करेल. हे पण छान आता मस्त फुलत चाललेलं आहे, फुलं पण छान मस्त आहेत. हवेने ते आतमध्ये आलं, हां तुटायची भीती वाटते. हवा आली ना तेव्हा ते असं आतमध्ये आलेलं आहे. किती छान फुलं आहे है ना. तर त्याला आता हे पण पूर्ण कट टू कट माती आहे, त्याच्यामुळे पाणी टाकलं का सगळं खाली येतं, तर ते चेंज करायचं आहे. तुळशीची माती चेंज करायची मला थोडीशी. हे याचं पण मला चेंज करायचं आहे. याचं काय प्रॉब्लेम होतो मला माहिती नाही आहे. हे माती सगळी काढायची मला आणि दुसरी माती टाकायची. पण आता अजूनपर्यंत फुलं वाळ काय आली नाही आहेत. वाढ तर छान होते, मस्त येते. फुलं तर अजून एकही आला नाही आहे. पानं भरल्याशिवाय फुलं तर येतीलच कशी म्हणा, पण तरी पण ते जसं पाहिजे तशी त्याची ग्रोथ नाही होत आहे. काहीतरी केलं पाहिजे ना. तर बोले हे जे आहे ना आज हे काम आज मी करून टाकते Gardeningचं, है ना. चला आज Gardening करून टाकायचे आहे. आणि ह्याला मला लावायचं आहे पहिल्यांदा कुंडीत. कुंडीत लावते आता आज ह्याला. हे प्लास्टिक काढून त्यात माती वगैरे टाकून त्याला कुंडीत लावणार आहे. सुंदर फुलं ना. चलो, हे हवेने सगळी वाट लागली, हवेने सगळी पानं बिनं सगळी तुटलेत. हे पण छान वाटतं. हे ना, हे झाड ना, हे मोठं होतं, खूप मोठं होतं, पण ह्याला मात्र फूल येत नाही, फुलंच येत नाही. काय माहिती का आता, काय माहिती येतात का नाही. मजबूत आहे पण हे झाड खूप छान आहे. फुल तर खूप मोठं असं पार वरपर्यंत जाईल आता हे, पण त्याला फुलंच येत नाहीत. आता काय माहिती येतात का नाही आता ह्या वेळेला तरी. गेल्या वेळेला तरी फुलं आले नव्हते, स्टार्टिंगला येऊन गेलेले दोन तीन वेळा, नंतर मग आलेच नाहीत.
चलो. तसं नाश्त्याला आज सकाळी गुड्डूच्या डब्याला पराठे गेलेले, त्याला त्याला पराठे गेले, त्यातलं थोडंसं पराठ्यांचं हे स्टफिंग आणि पीठ वगैरे आम्हाला ठेवलेलं आहे, ते आमच्या दोघींना करते. आणि याचा नाश्ता तयार आहे, त्याला वरती करेल. त्यातला तर एक प्रॉब्लेम झाला आहे, कसं काय मलाच समजत नाही आहे काय झालं आहे ते. माझं कालपासून ना, काल संध्याकाळपासून फ्रीज कूलिंग व्हायचंच बंद झालं आहे, म्हणजे कूलिंगच होत नाही आहे. त्याच्यामुळे आपलं फ्रीज बनव जे हे करतात बघतात त्यांना ब बोलवावं लागेल. काय माहिती काय होतं आहे, बोलतात दुष्काळ तेरा महिना तसं झालं आहे. आणि फ्रीज रिपेअर करा बघायला लागेल, आता बोलवावं लागेल त्यांना, कारण फ्रीजशिवाय म्हणजे म असं बाक मला का तसा काही प्रॉब्लेम होणार नाही फ्रीज नाही म्हणून, असं काही जास्त काही प्रॉब्लेम होणार नाही. तर असं असं काय प्रॉब्लेम होईल, दुधाचं आपण समजा करू शकतो, दूध आपण कसंही मॅनेज करू शकतो, दूध आपण सतत गरम करून ठेवू शकतो. अगोदर काही फ्रीज नव्हते अगोदरच्या काळामध्ये, लोकं असेच दूध वगैरे ठेवून द्यायचे, भाजी वगैरे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही भाज्यांचा आणि दूध. मला जास्त प्रॉब्लेम कुठे येतो तर स्वीटच्या चिकनचा. चिकन आमच्याकडे आठवड्याचं स्वीटीचं द दोन किलो चिकन असतं, कारण स्वीटी लागतं आणि ते बर्फात असतं, स्टोअर करून ठेवायला लागतं मला ते. आणि जर ते जर फ्रीज जर नसेल तर चिकन स्टोअर करणार कुठे, तो थोडासा प्रॉब्लेम होणार आहे. त्याच्यामुळे मला आज काही करून त्यांना बोलवावं लागेल. आणि आज ऊन बघ किती छान पडलं आहे, चक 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 चक, ऊन किती सुंदर पडलं मस्त. किती वेळ ऊन आहे ते पण नाही माहिती. चला आपला नाश्ता बनवून घेते पहिल्यांदा.
हे बघा, हे मी आत्ता हे केलं ना, हे खूप वर वरती झालेलं ना झाड, ते कट करून मी ते खोचलं आहे आणि आत्ता बघितलं आहे मी इथे एक छानशी छोटीशी कळी आली आहे है ना. तुळशीचं झाड पण जरासं खुल्लं खुल्लं करून ठेवलं आहे. हे पण झाडाची सगळी माती जरा मोकळी केली, खत टाकले आत्ता. हे झाड आपलं फायनली आपण एक कुंडीत लावलेलं आहे. हे पण मी झाड कट केलं, खूप वरती गेलेलं ते एकदमच, ते कट करून इथे मी याच्यातच खोचून ठेवलं आहे. माती सगळी मोकळी केली, खुल्ली खुल्ली केली जराशी त्यांना. तर छान मस्त इथे पण को हे आलेलं आहे, वरती पण आलेलं आहे, बहरेल ते.
छान झालेलं आहे काम. चला एक तर काम झालं. हे हे काम प्लस Gardening झालं. आतमध्ये फ्रीज क्लिअर क्लीन म्हणजे सगळं बघायला आलेत काय झालं काय तो प्रॉब्लेम. आणि आत्ता मला मेसेज आला आहे गुड्डूची शाळा साडेबारा वाजता सुटणार आहे. आता त्याला आणायला जावं लागेल कारण पावसाचा काहीतरी प्रॉ पावसाच्या पाण्या पावसामुळे तिकडची लाईटीचा काही प्रॉब्लेम झाला आहे. लाईट नाही येत वाटतं तिकडे काय, त्याच्यामुळे साडेबारा वाजता सगळ्यांना सोडतात आहे. आत्ता जस्ट मेसेज बघितला आहे आणि आत्ता वाजले आहे सव्वा बारा. आता त्याला आणायला जावं लागेल. त्यांना ह्यांचं काम क्लिअर झाल्याशिवाय जाता येणार नाही. मग आता हे काम क्लिअर झाल्यावरती गुडूला आणायला जाईल.
असा माझा हात जास्त वर आहे, तुझा नाही.
असं कर. गोरी आहे तू, काळी आहे.
बॅग आहे माझी.
कुठं?
हात आहे.
छी.
अरे यार.
अगं तो कुल्ला चाललाय ना, तू पुरू कुठे चाललाय? तो कुल्ला चाललाय तो.
कुठलं?
हात बघ,
आता ते तिथे नाही.
<laughs>
असं नाही, आता मी खराब केली.
आता केजिन चालले ना मी.
हा.
हा.
केस विचारून दे रे तिची.
तिची केस इंच
अशी कर फक्त.
काढू नको बाहेर केस. छान दिसतेस.
मी हेअरस्टाईल करून देतो असं.
नारळाचं झाड, नारळाचं झाड तू.
पुऱ्या हा कुठे चाललाय आणि तू कुठे चाललाय?
कुठलं? त्याच्या
का त्याला सोडा चाललंय का?
त्याला सोडायला चालली ती.
तो कुठला जातो रोज?
रोज जातो का?
तू नाही जात?
रोज जातो ना?
आज
तू रोज नाही जात?
जाते मी रोज.
काळी ई, काळी आहे तू, काळी. बघ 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 बघ, मी गोरी आहे बघ, तू काळी आहे बघ बघ.
कुल्ला चाललाय, कुल्ला चाललाय, कुल्ला जातोय.
गप गप गप
सॉरी
सॉरी का?
गप बोल.
सॉरी.
का?
तिला काय बोलायचं तुम्हाला? काल काय बोललीस? बोल तिला.
काय?
काय बोलायचं
मला काल काय बोलत होतीस?
मी गोरी आहे, तू काळी.
बस.
<laughs>
मी गोरी आहे, तू काळी.
कोण काळी आहे?
तू
मी काळी आहे? कट्टी आता.
आता? कटी आता तुझा.
कट्टी घे आता.
सॉरी.
मग काळी कोण आहे?
नाही नाही, आता सॉरी विरी नाही. आता तुला कोण नाही घेऊन जाणार बाहेर.
मी काळी आहे.
हा हा, कट्टी कट्टी घे.
कट्टी घे. आता तुला आत्याकडे नाही नेणार.
मी नेईल, मी नेईल.
हा,
ठीक आहे, जा आता, बोलू नको माझ्याशी हा.
बोल, उठ उठ तिथून.
रोज कुठला जायचं?
हा, रोज स्कूलला जायचं. नेईल.
काय
मी आमच्या गाडी चालायची इकडून.
ओ हा, पिपी पिपी.
इप्पीवर
पप्पा आले, आजू पप्पा आले, पप्पा आजू पप्पा आले तर इथं पप्पा घेऊन जाय आजू पप्पा.
हा, रात्री येतो तो.
हा
नाही, आजी बाप्पा घरी असला का मग आजी बाप्पा तुला घेऊन जाईल.
हा.
दाती येतो पप्पा, झोपताना पण तो डॉक्टर पण येतो.
समजलं हो बोलायचं.
हा बरोबर बरोबर ना. हा बोल गुड्डू दादा बसायला पहिले पहिले गुड्डू दादा बसायला बोल.
मागता नाही माझ्याकडे. पेन माग माझ्याकडे, बुक माग माझ्याकडे.
मी देईल. मी देईल.
बघ मी देते का आता तुला काय.
मी देईल.
खाऊ माग माझ्याकडे.
मी देईल.
मला दे दे बघ आता तू.
मी देईल. उठ बोल उठ.
मला बटर दे.
बस
बस बस.
बस.
हा
उठ उठ बोल.
लालची लालची पुरू पुऱ्या, तू कोण आहे माहिती का?
फायदा आहे तुझा.
कोणता तू हेल्प नको देऊ.
काय देऊ?
हा नाही देणार, ह्याला
त्या खाऊ
पेन.
पेन नको देऊ.
नको देऊ.
हा नाही देणार.
मला खाऊ दे.
<laughs> तुला देईल.
मी देईल खाऊ तिला बोल उठ.
त्याच्याकडे पैसेच नाही.
आहेत माझ्याकडे पैसे.
हाय बघ.
अगो बये.
अरे दळबद्दू कुठची.
बोल उठ.
नाही.
उठ.
माझ्याकडे काय माहितीये ना मम्मी, माझ्याकडे
धर्म
चार चाकी देईल चार.
माझ्याकडे नेल पेंट
चागे.
पूर्ववर्ती
आहे, माझ्याकडे
पाच नेल पेंट देईल पाच.
थांब रे,
लिपस्टिक आहे,
लिपस्टिक पण पाच देईल.
पूर्ववर्ती धर्मसंकट आलंय,
माझ्याकडे केस आहे.
केस पण पाच देईल.
ह्याच्याकडे केस नाहीत.
हे बघ तिला सांग चिडव तिला.
माझ्याकडे किती मोठी केस आहेत बापरे.
पूर्ववर्ती धर्मसंकट आलंय.
दा तू दा तू छान देते ना.
हा ई छान केस नाहीये.
अगो बाई. फ्रीज बंद झालाय आपला. तर फ्रीज बंद झाला त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय, पण तो कुठेतरी ॲडजस्ट आपल्याला करायच लागेल, कारण ते पाठीमागचं काय असतं ना, मला पण मी विसरते ते नाव सारखं, आणि ते थोडंसं प्रोनाऊन्स मला थोडंसं कठीण आहे, तर ते थोडंसं वाटतं काही खराब झालं आहे. आणि आता ते मागवायला मागवलं तरी ते बोलतात लवकर येत नाही, असं काय आहे. स्वीटी, स्वीटी आत ये, चल ये आत ये, चल आत ये. तर ते मागवलं आहे, आता बघू आता कधी येते काय माहिती नाही. ते बोलले आहेत का हे लवकर येत नाही, मागवलं तरी पण पटकन येत नाही आणि भेटत नाही. जर भेटलं तर मी नक्की घेऊन येईल, नाही प नक्की म्हणजे घेऊन आणण्याचा प्रयत्न करेल असं सांगितलं नाही. आता काय माहिती कसं काय ते बघू आता केव्हा हो केव्हा कसं काय होतं आहे ते. पण सध्या आता आपला फ्रीज बंद आहे, त्यामुळे थोडंसं आता म्हणजे आपण दूध गरम करून ठेवणे, म्हणजे आठवणीने दूध गरम करत ठेवणे. मी दुधाची साय काढून ठेवायची, तर त्याच्यामुळे तूप बनवायचं असतं, तर मी साय जेवढी साठले त्याच्यात मी तूप आत्ता जस्ट बनवायला ठेवलं आहे. आणि स्वीटीचं चिकन मेन, दूध आणि तो तुपाची साय, हे तीन वस्तू मेन आहेत. त्याच्यासाठीच मला फ्रीजची जास्त गरज आहे. थंड पाणी आम्ही मी जास्त मी फ्रीजमध्ये ठेवत नाही, त्यामुळे पाणी पिया हे दोघंजणं पियाला बघतात, पण मी पाणी थंड फ्रीजमध्ये ठेवत नाही, बॉटल वगैरे काहीच. फक्त मला तीन वस्तू ठेवण्यासाठी जास्त गरजेचं लागतं. टोमॅटो वगैरे आपले काय बाहेर राहू शकतात, फक्त दूध, साय आणि चिकन ह्याच्यासाठीच मला जास्त करून फ्रीज फ्रीजची आवश्यकता लागते. पण आता फ्रीज थोडंसं ते झालं आहे मॅनेज. आता फ्रीज चिकन ठेवलं आहे ताईंच्या इथे, दूध गरम करून ठेवलं आहे. आता सध्या फ्रीज आपला होत नाही तिथपर्यंत दुधाची साय. गुड्डूला गुड्डूच्या नावावरती, गुड्डू दशमी साय आवडतेच. आणि आता जस्ट भांडी वगैरे झाले, जस्ट बसले, पण पाऊस पडतोय असं वाटतच नाही आहे. पावसाचा महिना आहे असं वाटतच नाही आहे, कारण एवढं गरम होतं आहे, प्रचंड गर गरम होतं आहे. असं गरमीचा महिना चालू आहे. आता मला असं वाटतं पुन्हा थंड पाण्याने जाऊन आंघोळ करावी. खूप गरम होतं आहे, खूप प्रचंड गरम होतं आहे. आता जस्ट जेवण वगैरे झालं आणि जस्ट बसलेली आहे, तर मी त्यांना हे करते.